नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज बघा 48 लोकसभा मतदारसंघाचं आपलं मतदान झालं आहे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातलं. तर यात <clears throat> प्रत्येक पक्षाचे मोठे नेते, जे कोणती मेन नेते असतील त्यांचे, म्हणजे मेन घटक असतील त्या पक्षाचे, तर त्या प्रत्येक नेत्याची 25 सभा, कमीत कमी 25 सभा महाराष्ट्रात झाल्या त्यांच्या, कमीत कमी 25 म्हणतोय मी. मग ते प्रत्येक पक्ष असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा बहुजन विकास आघाडी असेल किंवा काँग्रेस असेल, परत तुमचं अजित पवार राष्ट्रवादी असेल किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, तर या सगळ्यांच्या कमीत कमी 25 सभा तर झालेल्या आहेत पूर्ण आपल्या ऑल ओव्हर 48 लोकसभा मतदारसंघात. तिथं त्यांचे त्यांचे कॅन्डिडेट्स उभं पण आहेत, म्हणजे निवडून येतील न येतील तो भाग वेगळाच. पण ह्या एकाही सभेत, म्हणजे 48 लोकसभा मतदारसंघाच्या सभेत किंवा प्रत्येक पक्षांच्या सभेत एकाही नेत्यांनी किंवा एक कुठल्याही कॅन्डिडेटनी दिव्यांगांसाठी आम्ही हे करू किंवा आम्ही आमचा जर उमेदवार इथला निवडून आला तर आम्ही या गोष्टी करू असं एकाही उमेदवाराने बोललं नाही. उमेदवार राहू दे, पण त्या नेत्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात सुद्धा सांगितलं नाही किंवा त्यांनी साधं दोन शब्दसुद्धा काढले नाही दिव्यांगांसाठी. आपल्या प्रत्येक मतदारसंघात, म्हणजे प्रत्येक 48 लोकसभा मतदारसंघ आहेत, तर त्या 48 लोकसभा मतदारसंघात प्रत्येक मतदारसंघात दिव्यांग व्यक्ती आहेत. कमीत कमी 10,000च्या वरती आहेत प्रत्येक मतदारसंघात दिव्यांग व्यक्ती आहेत. तरी त्यांना त्यांच्या मताची किंमत नव्हती हे कळालं आम्हाला, कारण त्यांचं मत त्यांना ग्राह्य धरलं जात नाही असं वाटतंय आता. कारण का त्यांना जर दिव्यांगांचं मतदान हवं आहे नको आहे हे तेच कळत नाही आहे आम्हाला आता. त्यांना नको आहे असंच वाटतंय एका प्रकारे. कारण का मनात खूप असं हे होतं, भावना उफाळून येतात की आम्हाला किंमतच नाही आहे का, आमच्या मताची तुम्हाला किंमतच नाही का, की आम्हाला तुम्हाला काही द्यायचंच नाही आहे. कारण बघा की कित्येक गोष्टी हातात होत्या ते देण्यासारख्या त्या दिल्या नाही आहेत, घोषणा करायच्या होत्या त्यासुद्धा केल्या नाहीत, परत अन्याय होतोय त्याच्याबद्दल बोललं नाही आहे कोणीच, विरोधी पक्षांनी सुद्धा नाही आणि सत्ताधारी पक्षांनी सुद्धा नाही, कोणीच बोललं नाही. तर हे असं का हे विचारायचं होतं. 48ला बरं आता झालं ते झालं, म्हणजे तुम्हाला आवाज उचलायला येत होता, म्हणजे जर सभेत तुम्ही म्हटलं असतात की आम्ही सत्तेत आलो किंवा आमचा उमेदवार निवडून आला तर आम्ही 5,000 पेन्शन मिळावी म्हणून आम्ही लोकसभेत भांडू संसदेत, किंवा STचं जे अडचणी आहेत, STमध्ये अडचणी ज्या येतात दिव्यांगांना त्या थांबवण्याचा प्रयत्न करू, किंवा रेल्वेमध्ये ज्या अडचणी आहेत त्या थांबवण्याचा प्रयत्न करू किंवा ते बदलण्याचा प्रयत्न करू, किंवा कर्जात जे नियम म्हणजे जे नियम आहेत कर्ज व्याजदरात किंवा सबसिडीत ते नियम बदल करण्याचा प्रयत्न करू. बाकीच्या असं असंख्य अडचणी होत्या. अंत्योदय कार्ड आम्ही पूर्ण देशात लागू करू, असे कित्येक गोष्टी बोलता आल्या असत्या, बोलून त्या करता आल्या असत्या. पहिला करायचं तर राहू दे, आपण पहिला बोलता राहिला असतं, बोलून तुम्ही आम्हाला जिंकू शकत होता.
पण ते एकाही उमेदवारांनी किंवा एकाही नेत्याने केलेलं दिसत नाही आहे. आत्ता या पाच टप्प्यातलं मतदान झालं त्यात तर दिसत नाही आहे. तर ही खूप दुःखाची गोष्ट आहे, कारण आम्हाला ऐकून हे म्हणजे हे असे वाईट गोष्टी कानावर आले की आमचं मन खचतं. तरी असं व्हायला नको पाहिजे होतं. पण आता जर येणाऱ्या जो कोणी 48 उमेदवार, 48 कुठल्या पण पार्टीचे जे कोणी निवडून येतील आपल्या या राज्यामधून, त्यांनी तरी आता आपल्या राज्यासाठी इथं लोकसभेत जाऊन आवाज उचलावा ही विनंती करतो. तर आवाज कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी उचलू शकता तुम्ही 48 उमेदवारांसाठी हे सांगणं माझं. पहिलं म्हणजे 5,000 पेन्शन झाली पाहिजे. दुसरं म्हणजे ST, म्हणजे जी काही ST पूर्ण भारतात फिरते तर त्यात दिव्यांगाला एक नियमच लागू असला पाहिजे. म्हणजे जो गुजरातात नियम लागू आहे तोच महाराष्ट्रात, जो महाराष्ट्रात नियम लागू आहे तोच दिल्लीत, असं हवं. म्हणजे पूर्ण देशात एकच नियम, पूर्ण देशात फ्री ST झाली पाहिजे. रेल्वेमध्ये जे काही फक्त काही ठराविक दिव्यांगांनाच घेतलेलं आहे, म्हणजे कन्सेशन दिलं जातं, तर ते 21 प्रकारच्या दिव्यांगांना दिलं पाहिजे. हे तिसरं झालं. चौथं म्हणजे तुमचं अंत्योदय रेशन कार्ड दिलं पाहिजे प्रत्येक दिव्यांगाला. म्हणजे जर सरकारी नोकरदार दिव्यांग नसेल तर दिव्यांगाला अंत्योदयमध्ये दिलं पाहिजे सुविधा, म्हणजे अंत्योदयमध्ये घेतलं पाहिजे आणि त्याला ती सुविधा दिली पाहिजे. पाचवं म्हणजे वीज बिल, जे वीज बिल असते का त्याला जर व्यवसायासाठी असू दे किंवा घरासाठी असू दे तर त्यात एक काही प्रमाणात सूट दिली पाहिजे. हे 5 मुद्दे झाले. सहावा मुद्दा म्हणजे जे राष्ट्रपती कोट्यातून जे 12 खासदार निवडले जातात तर त्यात एक दिव्यांग व्यक्तीला खासदार म्हणून घेतलं पाहिजे तिथं त्यांनी. हा सहावा मुद्दा झाला. सातवा मुद्दा म्हणजे आपला जे काही खरेदी विक्री असते दिव्यांगांची, म्हणजे जर त्याला एखादं घर घ्यायचं असेल किंवा एखादं व्यवसायासाठी जागा घ्यायची असेल किंवा जमीन घ्यायची असेल शेती म्हणून, तर त्यात त्याला जे कर आकारलं जातं, म्हणजे जे नावावर करून घेण्यासाठी किंवा त्याला ते जे रक्कम आकारली जाते तर त्यात त्याला 100% सूट मिळाली पाहिजे. सहावा मुद्दा झाला. सातवा मुद्दा, जे दिव्यांग वाहन घेतो तर त्यात त्याला 50% कन्सेशन दिलं पाहिजे. कन्सेशन दिलं पाहिजे म्हणजे जे व्यावसायिक वाहन आहेत त्यात त्याला कन्सेशन दिलं पाहिजे. हे एक होतं. परत जे दिव्यांग व्यक्ती शिकतात तर त्यांना स्कॉलरशिप चांगली दिली पाहिजे आणि त्यांना जे वागणूक किंवा रायटरसाठीचे किंवा असंख्य अडचणी जे येतात तर त्या अडचणींवर मार्ग काढला पाहिजे, त्याचा GR निघाला पाहिजे. आणि जे त्याच्या पुढचा मुद्दा शिक्षणातलाच मुद्दा म्हणजे मूकबधीर आणि कर्णबधिरांना 10वी नंतरचं जे शिक्षण नाही आहे तर त्या शिक्षण मिळण्यासाठीचं जे कॉलेजेस पाहिजेत तर ते कॉलेजेस प्रत्येक कॉलेजमध्ये एखादा तर वर्ग तिथं ओपन केलं पाहिजे, एक विनंती झाली. आणि आरक्षण जे आहे दिव्यांगांसाठी जे 3% आरक्षण आहे ते 1% वाढवून 4% आरक्षण केलं पाहिजे. अशा ह्या एवढ्या किरकोळ मुद्दे होते आमचे. तरी किरकोळ मुद्दे घेऊन 48 खासदारांनी संसदेत जावं ही नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.